गरिबी. बघा, हा गरिबी शब्द परीक्षेमध्ये विचारल्यानंतर विद्यार्थ्यांकडनं चुकतो, पण इथून पुढे चुकवायचा नाही. बघा, मी सांगाल तसं. आता बघा, शेवटचा अक्षर कुठला आहे? ब आहे. ब ला वेलांटी दिली आहे. काना मात्रा वेलांटी आल्यानंतरचा मी नियम तुम्हाला सांगितलाय. त्याच्या अगोदरच्या अक्षराला तुम्हाला ऱ्हस्व वेलांटी आणि ऱ्हस्वच उकार द्यायचा आहे, म्हणजेच पहिला उकार आणि पहिलीच वेलांटी द्यायची. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आज आपण पाहणार आहोत मराठीतील सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच शुद्धलेखन. आणि या शुद्ध लेखनामध्ये आपण आज पाहणार आहोत वेलांटी आणि उकार. बऱ्याच विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते दहावी तसेच Spardha pariksha करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना वेलांटी आणि उकार नेमका पहिला द्यायचा की दुसरा द्यायचा किंवा वेलांटी पहिली द्यायची की दुसरी द्यायची याबद्दल भरपूर संभ्रम आहे आणि त्यांच्या भरपूर चुका होत असतात. इव्हन लेखी परीक्षेमध्ये लिहित असताना वेलांटी आणि उकार त्यांच्याकडनं चुकत असतो आणि याच विषयाला मी थोडं गांभीर्यानं घेऊन आजचा व्हिडिओ बनवतोय. तशी आपली सिरीज गणित आणि बुद्धिमत्तेची चालूच आहे, पण मला हा व्हिडिओ टाकावा अशी मनोमन इच्छा झाली आणि त्यामुळं आजचा व्हिडिओ वेलांटी आणि उकार म्हणजेच Marathi शुद्धलेखन एकदम कसं लिहिता येईल त्यावर एकदम चुटकी सरशी मी काही सोप्या पद्धतीत तुम्हाला वेलांटी आणि उकार पहिला द्यायचा की दुसरा हे एकदम सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, मी पहिल्यांदा उकार नेमका ऱ्हस्व आणि दीर्घ कोणता असतो, वेलांटी ऱ्हस्व आणि दीर्घ कोणती असते हे तुम्हाला अगोदर समजून सांगेल आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच ते सहा मुद्दे घ्यायचे. त्याच्यानंतर तुमची कधीच उकार आणि वेलांटी चुकणार नाही याची काळजी मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, बघा तो याला म्हणायचं ऱ्हस्व उकार आणि याला म्हणायचं दीर्घ उकार. बघा, याला मी तुम्हाला परत एकदा सांगतो, याला म्हणायचं ऱ्हस्व उकार, ओके, आणि याला म्हणायचं दीर्घ उकार. आता याच्यामध्ये बघा, पहिला आणि दुसरा कुठला, जो ऱ्हस्व आहे त्याला पहिला असं म्हणतात, लक्षात राहू द्या, याला म्हणतात पहिला उकार आणि जो दीर्घ आहे त्याला म्हणतात दुसरा उकार. लक्षात ठेवायचं, ऱ्हस्व म्हटलं की पहिला आणि दीर्घ म्हटलं की दुसरा. आणि याच्यानंतर मी तुम्हाला वेलांटी सांगतो, ही झाली ऱ्हस्व वेलांटी आणि ही झाली दीर्घ वेलांटी, म्हणजे दुसरी वेलांटी ही पहिली वेलांटी. येतंय लक्षात? याच्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप पाहायचंय. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे आणि पहिली वेलांटी द्यायची की दुसरी आणि पहिला उकार द्यायचा की दुसरा, एकदम चुटकीसरशी पाहणार आहोत. बघा लगेच मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगतोय बघा, कुठलाही एक अक्षरी शब्द आला आणि त्याला उकार आणि वेलांटी आल्यानंतर ती तुम्हाला दीर्घ लिहायची, म्हणजे त्याला दुसराच उकार द्यायचा आहे आणि दुसरीच वेलांटी द्यायची आहे. येते लक्षात? मी परत एकदा सांगतो तुम्हाला, कुठलाही एक अक्षरी शब्द आला आणि त्याला उकार आणि वेलांटी आली तर तो तुम्हाला दीर्घच लिहायचा आहे, म्हणजे दुसराच लिहायचा आहे आणि दुसरीच वेलांटी लिहायची आहे, दुसराच उकार लिहायचा आहे. बघा, मी तुम्हाला काही उदाहरण देतो, अगोदर वेलांटीचे उदाहरण घेऊयात. बघा, मी तुम्हाला सांगतो, मी हा शब्द एक अक्षरी आहे, मीला वेलांटी कुठली आली आहे, दुसरी आली आहे, म्हणजेच दीर्घ आली आहे. त्याच्यानंतर घेऊयात आपण की, नंतर घेऊयात आपण ही, त्याच्यानंतर घेऊयात आपण जी, त्याच्यानंतर लिहिता येईल आपल्याला पी, नंतर लिहिता येईल आपल्याला बी, आणि एक मराठीत दुसरा एक मस्त शब्द आहे बघा श्री. ओके, या सर्वांना दुसरीच वेलांटी आहे म्हणजे दीर्घ वेलांटी आहे. आता उकार असलेला एक अक्षरी शब्द कुठला बघा आपण सांगूयात तुम्हाला. आपण तू लिहूयात का, उकार कुठला दिला, दुसरा दिला म्हणजेच दीर्घ दिला. त्याच्यानंतर आपण धू हा शब्द लिहितो, त्याला पण उकार दुसराच द्या. त्याच्यानंतर आपण उ लिहितो, ओके, त्यालाही दुसरंच येतं. येतंय लक्षात तुम्हाला? हे झाले एक अक्षरी शब्द. एक अक्षरी शब्द आल्यानंतर त्याचा उकार आणि वेलांटी तुम्हाला दुसरी द्यायची म्हणजेच दीर्घ द्यायचे. आता या शब्दानंतर एक अपवाद असू शकतो, येस असू शकतो. अपवाद आहे बघा नी. आता या नीचा अर्थ काय होतो? नीचा अर्थ होतो मराठीमध्ये आणि. ओके, आणि म्हणजेच बघा एखाद्या वेळेस तुम्ही वापरू शकतो मी नीती. ओके, मी आणि ती वापरू शकतो ना, आणि हा त्या शब्द त्याला अपवाद आहे. आता याच्यानंतर पाहूयात पुढचा रूल्स बघा लगेच. मित्रांनो, मराठीतील शुद्धलेखनाचा दुसरा नियम मी तुम्हाला सांगतो. बघा, Marathi भाषेत जर एखादा शब्द आला असेल आणि त्या शब्दातील पहिल्या अक्षराला जर उकार आणि वेलांटी आली असेल तर ती तुम्हाला कायम ऱ्हस्वच लिहायची आहे, म्हणजेच पहिलीच लिहायची आहे. बघा मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, अगोदर वेलांटीचे शब्द घेतो, नंतर उकाराचे शब्द घेतो. बघा आपण एक शब्द लिहूयात विष. बघा ओके, हा एक शब्द आलाय आणि यातलं पहिलं अक्षर काय आले व, याला तुम्हाला नेहमी पहिलीच वेलांटी द्यायची आहे. ओके, आता बघा याच्यानंतर लिहा तुम्ही विष नंतर लिहू शकता निळा, ठीक आहे चालेल. त्याच्यानंतर लिहू शकता पिवळा, त्याच्यानंतर लिहू शकता हिरवा. आता त्याच्यानंतर आपण डायरेक्ट एक मोठा शब्द घेऊयात का, चला दिनकर हा शब्द आपण लिहू शकतो, आपण किरण हा शब्द लिहू शकतो, आपण त्याच्यानंतर लिहू शकतो बघा पिवळा लिहिले आपण, हिरवा लिहू शकतो. बघा हा हिरवा शब्द. ओके, पहिल्या शब्दाला तुम्हाला काय करायचंय, पहिली वेलांटी द्यायची आहे पहिल्या अक्षराला. त्याच्यानंतर तुम्ही एक शब्द लिहू शकता किडा. ओके, त्याच्यानंतर एक शब्द तुम्ही लिहा, लिहू शकता विसावा, चालेल विसावा. ओके, आणि याच्यानंतर एक शब्द तुम्ही लिहू शकता वित्सव लिहू शकता, वित्सव शब्द लिहू शकता. ओके, बघा जेवढे शब्द आलेत त्या शब्दाच्या पहिल्या अक्षराला आपण पहिलीच वेलांटी द्यायची असते. आता याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो उकार. उकार हा पहिलाच द्यायचा आहे, म्हणजेच काय शब्द मी तुम्हाला सांगतो गुण हा शब्द आहे. ओके, गला आपण कुठला उकार दिला, पहिलाच उकार दिला म्हणजेच ऱ्हस्व उकार दिला. त्याच्यानंतर आपण लिहूयात कुत्रा. ओके, त्याच्यानंतर लिहूयात आपण चुना. ओके, त्याच्यानंतर आपण लिहूयात का सूर, चला सूर पहिला उकार द्या. त्याच्यानंतर लिहूयात आपण दूध. ओके, त्याच्यानंतर आपण लिहूयात मुळा, मुळा, चला. आणि त्याच्यानंतर आपण एक शेवटी शब्द घेऊयात सुगंध, चालेल का? या सला पण आपण पहिलाच उकार दिलाय, येते लक्षात. पण या शब्दानंतरही काही Marathi भाषेत अपवाद आहेत, ते मी तुम्हाला लगेच सांगतो. बघा या शब्दामध्ये अपवादात्मक आपण शब्द लिहूयात. अपवादात्मक शब्द मी इथं लिहितो. बघा नीती हा शब्द आहे, याला पहिली वेलांटी येत नाही, याला दीर्घ वेलांटी येते म्हणजे दुसरी वेलांटी येते. असे काही पाच सहा शब्द आहेत ते मी तुम्हाला लगेच सांगतो. बघा नीती आहे, त्याच्यानंतर रीती हा शब्द आहे, त्याच्यानंतर बघा दीप्ती हा शब्द आहे, दीप्ती हा Marathi भाषेतला शब्द आहे.
दीप्ती. त्याच्यानंतर उकारासाठी बघा पूजा हा शब्द आहे, याला पण दुसरा उकार आला, येते लक्षात. त्याच्यानंतर कीर्ती एक शब्द आहे, बरेच विद्यार्थी हा शब्द चुकवतात. ओके, परीक्षेत आल्यानंतर बरोबर शब्द ओळखा किंवा शुद्ध शब्द ओळखा म्हणल्यानंतर कीर्ती तुमच्याकडून चुकली जाते. तो शब्द मुळात असा आहे, मराठी व्याकरणाला लक्षात घेता किंवा मराठी शुद्ध लेखनाला लक्षात घेता कीर्ती हा बरोबर शब्द आहे. ओके, आता याच्यानंतर एक शब्द आहे बघा ऊर्जा, याला पण दुसरा उकार, येते लक्षात. एवढे शब्द मराठी भाषेत अपवाद आहेत. जर शब्द कुठलाही आला असेल तर पहिलीच पहिल्या अक्षराला जर वेलांटी आणि उकार आला तर तो पहिला द्यायचा आहे. फक्त हे सहा शब्द आहेत जे हे मराठी भाषेला म्हणजेच या नियमाला अपवाद आहेत. याच्यानंतर पाहूयात पुढचा नियम. बघा लगेच मित्रांनो, मराठी शुद्ध लेखनातील शुद्ध लेखनाचा तिसरा नियम मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मी तुम्हाला काय सांगतो नीट लक्ष द्या. जर एखाद्या शब्दामध्ये किंवा दिलेल्या शब्दामध्ये शेवटचे अक्षर अकारांत म्हणजेच त्या शेवटच्या अक्षराला कुठलाच काना मात्रा वेलांटी उकार नसेल तर त्याच्या अगोदर येणाऱ्या अक्षराला दीर्घ स्वर लिहावा लागतो, म्हणजेच दुसरा उकार द्यावा लागतो, दुसरीच वेलांटी द्यावी लागते. आता बघा याच्यामध्ये मी तुम्हाला शब्द सांगतो. बघा उकाराचे शब्द घेऊयात आणि वेलांटीचे पण शब्द लिहूयात. मी तुम्हाला काय सांगितले बघा, दिलेल्या शब्दामध्ये शेवटच्या शब्दाला शेवटच्या अक्षराला जर उकार वेलांटी मात्रा काना काहीच नसेल तर त्याच्या अगोदर येणाऱ्या अक्षराला तुम्हाला नेहमी दुसराच उकार किंवा दुसरीच वेलांटी द्यावी लागते. बघा मी तुम्हाला काय सांगतोय, बघा आपण एक शब्द घेऊया तूप. ओके, बघा तूप हा शब्द लिहिला, पला काना मात्रा उकार वेलांटी दिसतेय का? नाही दिसत, म्हणून या तला तुम्हाला नेहमी दुसरा उकारच द्यावा लागतो, हा नियम आहे. ओके, आता याच्यानंतर आणखी काही शब्द बघूयात आपण. बघा फूल, ओके चालेल का? त्याच्यानंतर तुम्ही एक शब्द घ्या सून, चालेल ना? त्याच्यानंतर तुम्हाला एक शब्द लिहूत आपण भूक, चालेल का? भूक. त्याच्यानंतर आपण लिहूयात गढूळ शब्द, चालेल, गढूळ. ओके, अळला काही आलंय का? नाही आलं. त्याच्यानंतर तुम्हाला लिहायचा शब्द चूक. ओके, हा बरोबर शब्द आहे. हा शब्द बऱ्याच वेळेस परीक्षेत विचारलाय, त्यामुळे हा शब्द इथून पुढे चुकू द्यायचा नाही, कारण हा नियम मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलाय. आता बघा याच्यानंतर आणखी काही शब्द घेऊयात आपण, घेऊयात का पूर, चालेल ना? त्याच्यानंतर आपण शब्द घेऊयात मीठ. बघा आपण याला वेलांटी कुठली दिली? दुसरी दिली, कारण ठला काना मात्रा वेलांटी उकार आलाय का? नाही आला. आता याच्यानंतर आणखी एक शब्द घेऊयात का आपण रूप, चालेल ना? त्याच्यानंतर आपण घेऊयात गुळ. चला या गुळला पण आपण दुसरा उकार देऊयात, चालेल का? कारण ळला काहीच आहे का? काहीच नाही. आता हे झाले तुम्हाला मराठी भाषेतील शब्द, पण याही नियमाला काही अपवाद आहेत, ते अपवाद मी तुम्हाला लगेच सांगतो. बघा अपवाद मी इथं लिहितो, या अपवादाला एक शब्द आहे मराठीमध्ये बघा गुण. आता नला काना मात्रा वेका उकार वेलांटी आली का? नाही आली, तरी सुद्धा या गुणमध्ये गुण लिहित असताना या गला पहिलाच उकार द्यावा लागतो, म्हणजेच रस्वच उकार द्यावा लागतो. याच्यानंतर काही नियम आहेत, काही शब्द आहेत बघा विष, याला पहिलीच वेलांटी द्यावी लागते. त्याच्यानंतर एक शब्द आहे बघा मधुर, बघा लक्षात येते मधुर. आणि याच्यानंतर एक शब्द आहे बघा प्रचूर. ओके, प्रचूर लक्षात येते. या प्रचूर शब्दाला मी तुम्हाला सांगत असताना या प्रचूर म्हणजेच काय बघा, अधिक संपन्न, अधिक अधिक या शब्दाचा अर्थ होतो. आता हे शब्द Marathi भाषेमध्ये या नियमाला अपवाद आहेत. येते लक्षात? हे तुम्हाला कायम लक्षात ठेवायचे. ओके, आता याच्यानंतर पाहूयात पुढचा नियम. बघा लगेच मित्रांनो, मी तुम्हाला जो आता नियम सांगितला तिसरा, आता त्याच्या अपोजिट चौथा नियम आहे मराठीमधला. बघा मी तुम्हाला काय सांगतो की एखादा शब्द दिला असता त्याच्या शेवटच्या अक्षराला जर काना मात्रा उकार वेलांटी आली असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला नेहमीच तुम्हाला रस्वच उकार किंवा रस्वच वेलांटी द्यावी लागते. बघा मी नियम मी परत परत पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की एखादा शब्द दिला असता त्याच्या शेवटच्या अक्षराला काना मात्रा उकार वेलांटी आली असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला तुम्हाला नेहमी रस्वच म्हणजेच पहिलाच उकार आणि पहिलीच वेलांटी द्यावी लागते. त्याचे काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. बघा एक शब्द मी तुम्हाला सांगतो गरिबी. बघा हा गरिबी शब्द परीक्षेमध्ये विचारल्यानंतर विद्यार्थ्यांकडनं चुकतो, पण इथून पुढे चुकवायचा नाही. बघा मी सांगेल तसं. आता बघा शेवटचा अक्षर कुठला आहे? ब आहे. ब ला वेलांटी दिली आहे, काना मात्रा वेलांटी आल्यानंतरचा मी नियम तुम्हाला सांगितलाय. त्याच्या अगोदरच्या अक्षराला तुम्हाला रस्व वेलांटी आणि रस्वच उकार द्यायचा आहे, म्हणजेच पहिला उकार आणि पहिलीच वेलांटी द्यायची. हा शब्द इथं बरोबर बसतो. येते लक्षात? याच्यानंतर तुम्हाला मी दुसरं उदाहरण सांगतो. माहिती हा शब्द आहे. बघा माहिती, आता तला दुसरी वेलांटी आली, त्याच्या अगोदरचा अक्षर कुठला आहे? ह आहे, म्हणून ह ला पहिली वेलांटीच द्यायची. ओके, त्याच्यानंतरचा दुसरा शब्द लिहितो मी तुम्हाला सुरू. बघा र ला उकार आलाय म्हणून पहिल्या स साठी जो तुम्हाला उकार वापरायचा आहे तो तुम्हाला नेहमी रस्वच वापरावा लागतो, म्हणजेच पहिला वापरावा लागतो. याच्यानंतर आणखी उदाहरण घेऊयात. बघा आपण लिहूयात फुले, चालतंय, चला लक्षात आलं. त्याच्यानंतर आपण लिहू शब्द लिहूयात का बहिणी. चला बहिणी, आता या न ला वेलांटी आली आहे म्हणून ह साठी तुम्हाला पहिलीच वेलांटी घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक शब्द लिहितो मी फकीरा. बघा लक्ष द्या, हा शब्द लिहितो. या र ला काना मात्रा वेलांटी आली का? तर आले. मग क साठी वेलांटी कुठली वापरायची? तुम्हाला पहिलीच वेलांटी वापरायची. आणि याच्यानंतर एक शब्द लिहू का मी तुम्हाला? विटा हा शब्द लिहितो. बघा विटा, ट साठी तुम्हाला काना मात्रा वेलांटी वापरलेली आहे म्हणून व साठी तुम्हाला पहिलीच वेलांटी वापरायची. असे Marathi भाषेत अनेक शब्द आहेत म्हणून लक्षात ठेवायचं तुम्हाला. आलं लक्षात? आता याच्यानंतर महत्वाचा एक नियम पाहायचा आहे. बघा लगेच मित्रांनो, हा नियम थोडा महत्वाचा आहे, काम लक्षात ठेवा. दिलेल्या शब्दाच्या शेवटच्या अक्षराला जर काना मात्रा वेलांटी उकार किंवा आपण सपोज धरूयात आपण उकार आणि वेलांटी येत असेल तर ती नेहमी तुम्हाला दीर्घ लिहायची, म्हणजे दुसरी लिहायची. मी नियम परत एकदा तुम्हाला सांगतो, दिलेल्या शब्दामध्ये जर शेवटच्या अक्षराला उकार आणि वेलांटी येत असेल तर ती तुम्हाला दीर्घ म्हणजेच कायम दुसरी लिहायची आहे. येते लक्षात? बघा मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. आता एक शब्द घेऊयात आपण, वही हा शब्द आहे. आता या ह साठी वेलांटी आली आहे, मग शेवटचा अक्षर आहे ह, शेवटच्या अक्षराला मग तुम्हाला कायम काय करायचंय की दुसरीच वेलांटी द्यायची, म्हणजेच दीर्घ वेलांटी द्यायची. याच्यानंतर तुम्हाला एक उदाहरण देऊ का मी उकाराचं? बघा याच्यामध्ये आपल्याला शब्द लिहायचा चाकू, म्हणजेच यासाठी तुम्हाला जो उकार वापरला तो दुसरा वापरला, म्हणजेच कुठला वापरला? दीर्घ वापरला. याच्यानंतर अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. बघा लगेच आपण लिहूयात पळू, चालेल ना? पळू लिहूयात आपण, लिहूयात बांबू, चालेल. या ब साठी दुसरा उकार तुम्हाला द्यायचा आहे. शब्द लिहूयात आपण अणु, नू साठी तुम्हाला दुसरा उकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण लिहू शकतो का रडू, चालेल, रडू साठी तुम्हाला ड साठी दुसरा उकार द्यायचा आहे. त्यानंतर अनेक शब्द बघूयात. मी एक शब्द लिहितो तिथं बघा, पशु, पशु हा शब्द लिहायचा आहे. आपण एक मोठा शब्द लिहूयात का, चिमणी. बघा या न साठी तुम्हाला कायम दुसरी वेलांटी द्यायची, म्हणजे दीर्घ वेलांटी द्यायची. चिमणी, पाणी, नंतर तुम्ही राणी असे शब्द लिहू शकता. राणी नंतर एक शब्द लिहा, लाडू लिहू शकतो का आपण, चला लाडू हा शब्द लिहू शकतो. त्याच्यानंतर आपण रडू लिहिलेला आहे, पळू लिहिलेला आहे, आपण चाकू हा शब्द लिहिलाय लिहिलाय ठीक आहे. आता अशा प्रकारची तुम्हाला याच्यानंतर आणखी एक शब्द सांगू का, बघा चुलती हा एक शब्द आहे. चुलती या त साठी तुम्हाला नेहमी दुसरी वेलांटी लिहायची. आणखी एक वेलांटीचं देऊ का, बघा वाटी हा शब्द आहे, त साठी नेहमी तुम्हाला दुसरीच वेलांटी द्यायची आहे. येते लक्षात? असे Marathi भाषेमध्ये अनेक शब्द आहेत, म्हणजे इत्यादी शब्द आहेत. येते लक्षात? याच्यानंतरचा नियम पाहूयात आपण. बघा लगेच पुढचा नियम मी तुम्हाला सांगतो. बघा काळजीपूर्वक ऐका. एखाद्या शब्दामध्ये जर जोड अक्षर आलं असेल तर त्या जोड अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला जर वेलांटी आणि उकार येत असेल तर कायम लक्षात ठेवा, तो नेहमी तुम्हाला ऱ्हस्व म्हणजेच पहिलाच उकार आणि पहिलीच वेलांटी द्यायची. मी नियम तुम्हाला परत एकदा सांगतो. एखाद्या शब्दामध्ये जर जोड अक्षर येत असेल तर त्या जोड अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला उकार आणि वेलांटी येत असेल तर ती नेहमी तुम्हाला ऱ्हस्व म्हणजेच पहिलीच द्यायची आहे आणि पहिलाच उकार द्यायचा आहे. त्याची उदाहरणं मी तुम्हाला काही देतो. बघा एक शब्द आहे पुस्तक. बघा काय शब्द आहे, पुस्तक. आता याच्यामध्ये बघा स्त हा शब्द आलेला आहे, मग याच्या अगोदरचा शब्द अक्षर कुठला आहे, प आहे. या प ला ज्या वेळेस तुम्हाला उकार द्यायचा आहे तर तो नेहमी तुम्हाला पहिलाच उकार द्यायचा आहे, म्हणजे ऱ्हस्वच उकार द्यायचा आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. बघा आपण शब्द लिहूयात का, चिठ्ठी. बघा ठ ला ठ जोडले हे जोड अक्षर आहे, त्याच्या अगोदरचं अक्षर च आहे आणि च ला म्हणून तुम्हाला पहिलीच वेलांटी द्यायची आहे. येते लक्षात? याच्यानंतर एक शब्द लिहूयात का आपण उकाराचा. बघा तुझ्या. आता बघा झ ला इथं य जोडलेला आहे, हे जोड अक्षर आहे, त्याच्या अगोदर त आहे आणि म्हणून त ला तुम्हाला पहिलाच उकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, तुझ्यानंतर आपण तिच्या शब्द घेऊयात का, चला तिच्या एक शब्द घेऊयात. त्याच्यानंतर आपण घेऊयात विस्तव. ओके, लक्षात आलं? या वला आपण पहिली वेलांटी दिली. आणि त्याच्यानंतर एक शब्द मी तुम्हाला सांगतो. बघा तुम्हाला हा शब्द घेऊयात का आपण, चालेल ना, तुम्हाला. ओके, आता इथं मला ह जोडलंय, जोड अक्षर आले, मग त्याच्या अगोदर त आलंय आणि या त साठी तुम्हाला काय करायचंय तर पहिलाच उकार द्यायचा आहे. आणि याच्यानंतर आणखी एक शब्द घेऊयात का आपण, आपण एक शब्द घेऊयात किल्ला, चालेल का, किल्ला. ओके, ल ला ल जोडलेला आहे म्हणून क साठी तुम्हाला नेहमी पहिलीच वेलांटी द्यावी लागते. येते लक्षात? याच्यानंतर मी तुम्हाला लास्टचे दोन नियम सांगणार आहे, ते तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आणि त्याच्यानंतर मराठीमध्ये तुम्हाला कधीच उकार आणि वेलांटी चुकणार नाही याची खात्री मी देतो. बघा लगेच हा नियम थोडासा काळजीपूर्वक बघा.
दिलेल्या शब्दामध्ये जर रफार आला असेल, मी परत एकदा सांगतोय, दिलेल्या शब्दामध्ये जर रफार आला असेल तर त्या रफार दिलेल्या अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला तुम्हाला नेहमी दीर्घ लिहायचंय, म्हणजे दुसराच उकार आणि दुसरीच वेलांटी द्यायची. त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला इथं सांगतो. बघा, पहिलं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, पूर्व हा शब्द आपण घेऊयात. एक लक्षात घ्या, इथं व वरती रफार आलाय का? शुअर आलाय, म्हणून या प साठी तुम्हाला नेहमी दुसराच उकार द्यायचा आहे, म्हणजे दीर्घ उकार द्यायचा आहे. अशाच प्रकारची आणखी उदाहरणं घेऊयात. बघा, आपण घेऊयात का दीर्घ हा शब्द. बघा, या घ वरती रफार आहे का? आहे, म्हणून ध साठी जी वेलांटी वापरली ती दीर्घ वापरली. येते लक्षात. याच्यानंतर आपण एक शब्द घेऊयात. बघा, हा परीक्षेला विचारला जाणारा, नेहमी विचारला जाणारा शब्द आहे आणि हे विद्यार्थी परीक्षेमध्ये हमखास चुकतात, त्यांनी काळजीपूर्वक इथं बघायचे. आशीर्वाद शब्द आहे, व वरती रफार आलाय आणि या शब्दामध्ये जी शिला वेलांटी दिली जाते ती नेहमी दीर्घच म्हणजे दुसरी द्यायची असते. बरेच विद्यार्थी पहिली वेलांटी देतात, ओके, त्याच्यामुळे त्यांचा तो एक गुण कमी होतो. त्याच्यामुळे लक्ष द्या, आशीर्वाद या शब्दामध्ये वला रफार आला आहे म्हणून त्याच्या अगोदरच्या अक्षर श याला वेलांटी नेहमी दुसरी द्यायची म्हणजे दीर्घ द्यायचे, हे लक्षातच ठेवायचं. आशीर्वाद हा शब्द असाच लिहायचा इथून पुढे तुम्हाला. याच्यानंतर बघा, तीर्थ हा शब्द आहे, तीर्थ हा शब्द असा लिहा. त्याच्यानंतर सूर्य, ओके, आपण उकाराचा शब्द घेऊयात. बघा, या ठिकाणी यवर रफार आलाय म्हणून स साठी तुम्हाला दुसराच उकार द्यायचा आहे, दीर्घ उकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण एक शब्द घेऊयात का, मूर्ख. बघा, हाही परीक्षेत बराच वेळा पडलाय आणि काही मुलं इथं पहिला उकार देतात आणि त्यांचं उत्तर चुकतं, म्हणून हे शब्द तुम्हाला कायम लक्षात ठेवायचे. ओके, असे अनेक शब्द आहेत, म्हणजेच इत्यादी शब्द Marathi भाषेत आहेत. दिलेल्या शब्दामध्ये जर एखाद्या अक्षरावरती रफार येत असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला उकार आणि वेलांटी आली असेल तर ती नेहमी तुम्हाला दीर्घ द्यायची आहे, म्हणजे दुसराच उकार द्यायचा आहे आणि दुसरीच वेलांटी द्यायची आहे. आणि आता याच्यानंतर आपण Marathi शुद्धलेखनातील उकार आणि वेलांटीचा एकदम शेवटचा नियम पाहणार आहोत. बघा लगेच मित्रांनो, Marathi शुद्धलेखनाचा हा मी शेवटचा नियम तुम्हाला सांगतोय. बघा, एखादा शब्द जर तो अनुस्वार युक्त आला असेल, अनुस्वार युक्त आला असेल तर त्या शब्दातील पहिल्या अक्षराला नेहमी पहिलाच उकार आणि पहिलीच वेलांटी तुम्हाला द्यायची आहे. मी नियम परत एकदा तुम्हाला सांगतो की दिलेल्या शब्दामध्ये जर अनुस्वार असेल, त्या शब्दावरती अनुस्वार दिलेला असेल तर त्या शब्द त्या शब्दातील पहिल्या अक्षराला उकार आणि वेलांटी आली असेल तर ती नेहमी तुम्हाला पहिलाच उकार आणि पहिलीच वेलांटी द्यायची. त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. बघा, एक शब्द घेऊयात आपण, गुंता हा शब्द आहे. एक लक्षात येते का? गुंता हा शब्द आहे. मग पहिल्या शब्दावरतीच तुम्हाला अनुस्वार दिसतोय म्हणून हा नेहमी तुम्हाला इथं लिहित असताना पहिलाच उकार देऊन लिहायचा आहे, म्हणजे ऱ्हस्वच उकार द्यायचा आहे. याच्यानंतर एक शब्द लिहूयात का आपण, खुंटी. बघा, हा एक शब्द आहे खुंटी. त्याच्यानंतर एक शब्द लिहूयात आपण चुंबक. ओके, चुंबक. त्याच्यानंतर आपण लिहूयात कुटुंब. बघा, बरेच विद्यार्थी हा शब्द चुकतात. ओके, त्यांनी आज लक्षात ठेवायचंय, कुटुंब हा शब्द असा लिहितात. ओके, पहिलाच उकार द्यायचा आहे कारण याच्यावर अनुस्वार आलेला आहे. त्याच्यानंतर एक शब्द लिहूयात आपण सुंठ.
ओके, सुंठ. त्याच्यानंतर आपण लिहूयात का वेलांटीचे दोन शब्द घेऊयात आपण. बघा आपण लिहूयात का भिंत. बघा पहिली वेलांटी दिली कारण अनुसार आलाय. आपण भिंग हा शब्द लिहू शकतो का? चालतंय, भिंग हा शब्द पण आपण लिहू शकतो. येते लक्षात तुम्हाला? या प्रकारे तुम्हाला सर्व आलेले प्रश्न असतील शुद्ध लेखनाचे तर याच पद्धतीनं तुम्हाला सोडवायचे. मी जे तुम्हाला पाच सहा नियम सांगितले ते तुम्ही काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला याच्यानंतर कुठलाही शब्द मराठी व्याकरणातील शुद्ध लेखनाचा कुठलाही शब्द चुकणार नाही याची काळजी मी या व्हिडिओमध्ये घेतली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.